चला तर सकाळी घासली भांडी काय आणि संध्याकाळी जरी घासली काय तर घास भांडी ठेवावी तर आपल्यालाच लागणार आहेत, म्हणूनच पटकन भांडी लावून घेतली. आणि काम तर भरपूरच होतं, पण आधी आज आहे उपवास, म्हटलं चला भरपूर कंटाळा आलेला, म्हटलं आधी चहा करून घेते आणि मग बाकीची कामं काय असतील ते. बाकीची म्हणजे काय झाडू मारणेच, कपडे ठेवणे, हेच रोजचंच आपलं, म्हणूनच झाडू मारून घेतला. आणि कुकर लावलेलाच होता मी आधीच. म्हटलं कुकर थंड, डाळ आणि भात लावलेला होता कुकरला, ते थंड होईपर्यंत म्हटलं चला झाडू मारून आणि कपडे कपड्यांच्या घड्या घालून घेते, म्हणूनच कपड्यांच्या घड्या घालायला घेतल्या. दिवसभर एवढं ऊन पडतंय आणि संध्याकाळी जशी होईल तशी थंडी चालू होते. एवढी थंडी पडली आहे ना इकडं, भरपूर थंडी आहे इकडे. त्यामुळे कपड्यांच्या घड्या जास्त तर नाही आहेत, कपडे थोडेच आहेत, पण तेच सकाळची पटकन ग गडबड होती, म्हणूनच व्यवस्थित सगळं दिवसभर करून ठेवलं की पटकन हातात गावतात कपडे. मग काय हे बघा झाली सगळी कपड्यांच्या घड्या घालून, जास्त तर नव्हतेच, थोडेच होते. कपड्यांच्या घड्या घालून तर झाल्या. आता चला म्हटलं दिवाबत्तीचं टायमिंग झालेलं, म्हणूनच पहिलं आधी स्वामींना म्हटलं धूप आणि आरती लावून घेते, म्हणजे नंतर स्वयंपाकाला एकदा लागलं की टेन्शन नाही, दिवाबत्ती करून घेतलं की. कारण आता संध्याकाळचा टायमिंग तर होतच आलेलं आहे. मग काय दिवाबत्ती केल्यानंतर ना स्वामींचे तीन अध्याय वाचायला घेतले. एकवीस अध्याय पूर्ण झाले होते पहिलेच, आता डबल पहिल्यापासून तीन अध्याय, एक दोन तीन असे तीन तीन करत एकवीस अध्याय मी वाचते. त्यातलेच पहिले तीन म्हटले वाचावं. मग काय कुकर थंड झालेला, पटकन म्हटलं आता डाळ फोडणीला देते. थंडी तर आता जास्तच पडायला लागली बघा. पटकन स्वयंपाक होऊन आता तर येईलच बघा, साडेसातला क्लास सुटतो त्याचा. आलं की त्याला भूक लागलेली असते भरपूर, त्याची गडबड असते काय बनवले काय बनवले. मग काय आज काही जास्त नाही, डाळ भात थोडीशी खीर आणि चपातीचं बनवल्या बनवणार आहे. डाळ भात तर झाले, आता काय पटकन चपात्या करून घेणार, म्हणूनच लागले नंतर चपात्या बनवायला. भाकरी खायला नकोच म्हणतोय तो, शक्यतो आज सोमवार आहे म्हटल्यानंतर चपात्याच असतात, भाकरीच खायला नको म्हणतोय. फायनली रेडी झालं बघा हे असं जेवण, डाळ भात चपाती खीर. चला या जेवायला.